नमस्कार, जमीन वाचवा अभियानामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत महेश दादासो पाटील, गाव एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे. आज आपण यांच्या प्लॉटमध्ये आलो आहोत, द्राक्ष बागेच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. ग्रीन प्लॅनेट आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकऱ्यांना भरपूर फायदा झालेला आहे, ते जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. नमस्कार.
नमस्कार.
ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्टची आपण टेक्नॉलॉजी वापरली आहे. ही टेक्नॉलॉजी वापर करून आपणास काय फरक झाला आहे आणि काय फायदा झालेला आहे?
आपल्यामध्ये आता आपण ग्रीन प्लॅनेटची औषधं वापरल्यामुळे माझ्या घडामध्ये साईज, पाकळी आणि कलर, शाईन हे वाढलेलं आहे चांगल्या प्रकारे. आणि मातीमध्ये पण भरपूर प्रकारचा म्हणजे बदल झालेला आहे. आधी माझी म्हणजे शेतीची जमीन पाणी सोडल्यामुळे अशी कडक व्हायची, आता एकदम भुसभुशीत झाली आहे. तुम्ही हाताने पण उकरून बघू शकता, आपण ती आपण दाखवू शकतो. आधी आपल्या हाताने असे उकरला येत नव्हतं आणि पांढऱ्या मुळीची पण साईज चांगली वाढली आहे.
मग एकंदरीत तुमची जमीन भुसभुशीत झालेली आहे म्हणून.
त्याच्या भुसभुशीत झालेली आहे,
बरं, यात गांडुळांची संख्या दिसते का तुम्हाला?
भरपूर झाली आहे,
बरोबर, हे औषध सोडल्यामुळे गांडुळाची निर्मिती सुद्धा चांगली झालेली आहे.
निर्मित जास्त चांगली झालेली आहे.
ठीक आहे. तसंच इतर कोणता बदल वाटतो तुम्हाला तुमच्या बागेत?
भरपूर बदल वाटतो की रासायनिक खतांचा वापर आम्ही कमी केल्यामुळे आणि ग्रीन प्लॅनेटची औषधं जास्त वापरल्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे जमिनीचा पोत सुधारत आहे माझ्या. आणि म्हणजे केमिकल कमी केल्यामुळे खर्च पण कमी होत आहे आणि
मग एकंदरीत तुमच्या खर्चामध्ये सुद्धा खर्च कमी झाला आहे आणि उत्पन्न चांगलं आलं आहे तुमचं.
कमी, हां, कमी होत आहे, कमी होत खर्च. हां,
पण ही टेक्नॉलॉजी वापरून आपण समाधानी आहात का?
हो आहे, समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
मी सांगू इच्छितो की ग्रीन प्लॅनेटची औषधं वापरा आणि खर्च कमी करा आणि आपण उत्पादन जास्त काढा, हे आपण सांगू शकतो सगळ्यांना.
धन्यवाद.